अच्छा, एवढंच होतं का मंदिर छोटं? एवढं छोटं होतं का?
नाही नाही.
मोठं असेल ना?
तप तयार तप तयार करायसाठी.
ती विरगळ बघितली का?
नाही.
अरे कसं देव.
कुठं कुठं होती?
अहो, जिद्दी जिद्दीचा फोन लागतोय बघा जरा.
काही
देवळात होती ना?
बघितली, एक बघितली जाताना.
नेटवर्कच नाही इकडे.
तिला कळसुबाई का नाव पडलंय?
देऊळ आहे ना देऊळ?
हां, ते बा एक बारीक मुलगी होती, तिचं नावच कळसू होता.
कळसुबाई का नाव पडलं? हां.
पण तिचं लग्न वगैरे काय झालं नाही. तिला लग्नच करायचं नव्हतं मुळात.
मग ते वर कसे काय मग जाऊन ब- हे झाले?
मग ती एक आदिवासी आदिवासी हिंदू महादेव कुळाची एक मुलगी होती.
हां.
कोल्याची होती काहीतरी ना, कोल्याची.
पण मग ती अशी सापडलेली होती जंगलात. एक गुराखी होता, गाई चारणारा, तो जंगलात गेला.
हां.
तर जंगलात गेल्यानंतर मग त्याला आवाज यायचा, मी तुझ्या घरी येऊ का? ही मुलगी त्याला आवाज द्यायची.
घरी.
दोन तीन दिवस झाला असं, पण ते ते आईवडिलांना सांगला, एक मुलगी अशी अशी आवाज देते, ती म्हणते तुझ्या घरी येऊ का?
इकडे ठेव, इकडे ठेव. खराब आहे वर.
त्याच्यानंतर मग ते आईवडिलांना सांगला, तिला सरळ मन काही आहे.
दगडाची पिशवी घातली पाहिजे.
मग दुसऱ्या दिवशी तो गाई चारायला गेला.
हं.
नंतर ते मुलगी म्हणजे तुझ्या घरी येऊ का? मग तो म्हणला ये. मग आल्यानंतर मग घरात पाय द्यायच्या अगोदर, घरात म्हणजे
घेताय पाणी?
हम्म.
पाऊल द्यायच्या अगोदर ते सांगला, तुम्ही मला कोणताही काम सांगा, फक्त भांडी धुवायला सांगू नका गोष्टी.
हा बरोबर, तेच ऐकलं मी पण.
हां हां.
म्हणजे फक्त भांडी धुवा गोष्टी गोष्ट खरकटे भांडीवाला उचलायला लावू नका, धुवायला लावू नका.
काय काय थोडं चालू आहे.
पाटीलच्या घरी ना, पाटीलच्या कुठल्या रे, त्याला तेच काम
हां, पाटील शनी
थांबा हे.
सांगते ते ऐकलं.
पाटील, शनी पाटील,
काय काय सांगतात?
शनी पाटलाच्या घरी आली ती मुलगी, आदिवासीच्या घरी.
फक्त आ, म्हणजे भांडी घासायला लावू नका आणि.
बा दुसरं काही नाही.
बरोबर.
पण नंतर मग काय आला, मग आता आपल्यासारख्या मंडळी ती वयात आली, आपण पाया जाणारच.
हां. बरोबर. बरोबर.
मग पाया गेल्यानंतर मग रीतिरिवाजाप्रमाणे मग मुलींना पाहुणे येणार, पाहुण्याची भांडी उचलायला लागली ना.
बरोबर.
मग ते उचलायला सांगितली ती वडिलांनी, तरी ते ती बोलली ती बापाला का मी उचलूच का भांडी? तीन टाईम विचारलं. मग ते म्हणे उचललंच. मग ते भांडी उचलले आणि घराच्या बाहेर फेकून दिले आणि तशी जाऊन ती वर कळसं बसली, हे डोंगराचं कळसं.
आयुष्यभर
हां हां हां
आणि तिचं नाव तिचं नाव मुळात कळसुबाई होता.
हां.
होतंच.
हां, नंतर मग ती तिथं वरती गेली, डोंगर चढून वरती गेली.
त्यामुळे ते.
तिच्या आई वडील नंतर तिला पाया गेलं, तिने पूर्ण जंगल चेक चेक पण तो सापडला. मग ती वरती गेल्यानंतर त्या मंदिरात ही मूर्ती दिसली.
दगड होऊन बसलेले.
हां, मग नेमकी ती मुलगी मूर्ती होऊन बसली का त्या अगोदरच होता हे कोणाला माहिती नाही.
बरोबर म्हणजे.
ते पिंड दिसल्यामुळं सारखं ही कसबा इथंच गुप्त झाली, दुसरं काही नाही.
बरोबर.